नवरी मिळे हिटलरला बावीस जानेवारी प्रोममध्ये मन्या प्रकरण दुर्गा चांगलीच खेचत असते. रेऊचं मोठं लग्न होण्यासाठी कालिंदी लीलाला धमकी देते. म्हणते, तू एजन्सी बोलली नाही तर माझ्याशी गाठे, मग तुला माहिती आहे मी तुझं काय करेल. लीला फोन ठेवते आणि विचारात पडते. आता तर मला एजन्सी बोलावंच लागणार, कारण नाही बोलले ना तर मावशीला राग येईल आणि रागाच्या भरात ती काय करून बसेल हे सांगता येत नाही. आता मी काय करू? आजींशी बोलू का? नको नको, पण आजी तरी काय करतील? बिचाऱ्यांना का संकटात टाकायचं? प्रमोद सर आणि विराज सरांशी बोलू का? पण नको, त्यांच्या बायका त्यांना काही करू देणार नाही. बिचारे माझ्यामुळे प्रॉब्लेममध्ये येतील. आता माझ्याकडे एकच पर्याय, एजे. काय करू, मला त्यांच्याशीच बोलावं लागणार. ती फोन करायला लागते. नंतर म्हणते, नको नको, ते कामात असतील. त्यापेक्षा एजेंटला मेसेज करू का? हा मेसेज करते, फ्री असतील तर बघतील. एजे मीटिंगमध्ये असतो. मोबाईल बघून म्हणतो, लीलाचा मेसेज हा पाठवू का? नको नको. तो आता स्माईल करतो आणि लीलासाठी इमोजी शोधत असतो. तो एवढा कन्फ्यूज असतो की लीलाला मी काय टाकू. तेवढ्यात विश्वा फाईल दाखवत म्हणतो, सर. पहिले ते एजन्सी लक्ष नसतं, सगळेच बघायला लागतात. विश्वा म्हणतो, सर. त्याच्याकडे बघत घाई घाई एजे एक इमोजी टाकतो. लीला बघते आणि लाजून आणि हसून म्हणते, एजेनी मला खरंच पप्पी पाठवली. एजे बघून म्हणतो, अरे हे काय केलं मी? तो घरी येतो तर सगळ्या भिंतीवर पेपर चिटकवलेले असतात आणि त्यावर एजेनी पाठवलेली इमोजीची पप्पी असते. एजे सगळीकडे बघतो आणि आवाज देतो, लीला हे काय सगळीकडे? लीला लपून बसलेली असते आणि हसते. बाहेर येऊन म्हणते, एजे तुम्ही मला पहिल्यांदा पप्पीचं इमोजी पाठवलं. एजे बोट करून म्हणतो, लीला. ती म्हणते, एजे. तेवढ्यात आजीचा आवाज येतो, अभिराम. आजी आतमध्ये डोकते आणि सगळ्या भिंतीकडे बघते. लीला तोंडाला हात लावून हसायला लागते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.